स्टेजच्या समोरचं एक नंबर तासाला प्रेक्षक यांना थोडस माग. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये एकूण सात गाड्या आहेत. सात गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? बैला बरोबर ड्रायव्हरचा एकच पणाला. गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर अशी गाडी बोलते, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल दोनचा निकाल, सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम विहापूर या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेला विठ्ठल नानाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पाहिली. मा तुळजा भवानी प्रसन्न विठ्ठल फौजी बुलढाणा, अनिल कदम विहापूर आणि शोभा ड्रायव्हर तरडप यांचा विदर्भ एक्सप्रेस बाब्या पाहिला आणि त्याच्याबरोबर डावीला पाहिला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर तावडी फलटण आणि विठ्ठल नाना बोतकरांचा हिंद केसरी सर्जा पाहिला. बाब्या आणि सर्जाची सुंदर अशी गाडी पळवली हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर बोतकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी रवी पवार कराड यांच्याकडून नानांना एक हजार ऑनलाईन आहेत आणि समाजकर्त्यांना पाचशे. आपला मनपूर्वक धन्यवाद.